मित्रांनो नमस्कार, मी के जी Kapte. मित्रांनो, एम I D सीनी मध्यंतरी कुठल्याच जाहिराती नाही काढल्या आणि शेवटी शेवटी डिसेंबरला जवळजवळ चौदाशे चौदाशे वीस जाहिराती काढलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये तीन प्रकारचे जागा वाटपाच्या जाहिराती आहेत. एक ज्याला आपण कमर्शियल लँड म्हणतो, म्हणजे एम I D सीमध्ये कमर्शियल बिझनेस करता येऊ शकतो. दुसरं निवासी भूखंड म्हणलं जातं, म्हणजे राहण्यासाठीचं, आणि तिसरं इंडस्ट्रीयल. यात काही रिझर्वेशन अशा सगळ्या गोष्टी आहेत. अशा सगळ्यांची जाहिरात आली आणि वीस तारखेपासनं म्हणजे आजपासनं त्यातले दोन टेंडर जे होते म्हणजे जी सुरुवात झालेली आहे. आपण पाहिलंच असेल की कुठल्या कुठल्या जाहिराती आहेत आणि कशा कशा प्रकारे आपण या प्रोसेसमध्ये जाणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे यावेळेस एम I D सीनी जी त्यांची नेहमीची प्रोसेस होती ती प्रोसेस कुठली होती, तर ती म्हणजे त्यांच्या वेबसाईटवरनं ही सगळी प्रोसेस समोर यायची, तिथं जाऊन अर्ज करायचा, या सगळ्याला फाटा देऊन थोडक्यामध्ये त्यांनी यावेळेस जी सुरुवात केलेली आहे ती महा ई टेंडरवरनं ही प्रोसेस सुरुवात केलेली आहे. म्हणून आणि खूप सारे फोन येतात, म्हणून आज मी हा व्हिडिओ खास करून टेक्निकल व्हिडिओ तयार करतोय की ज्यामध्ये सगळी इन्फॉर्मेशन म्हणजे आपण कुठं जाऊन बघणार आहोत, बघायला पाहिजे, काय नेमकं कसं कसं चेक करायला पाहिजे, कुठले कुठले डॉक्युमेंट्स लागतात, हे सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. टेक्निकल व्हिडिओ आहे, ऑनलाईन व्हिडिओ आहे, एकही गोष्ट स्किप नका करू, म्हणजे तुम्हाला संपूर्णपणे या गोष्टी समजतील आणि नेमकं आपल्याला यामध्ये काय करायचं आहे आणि कसं बघायचं आहे हे सुद्धा कळेल, म्हणजे आपल्याला या गोष्टी करता येऊ शकेल. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की माझ्या चॅनलवरनं मी विशेष करून ही माहिती देत असतो की ज्याच्या थ्रू उद्योजक स्वतःच्या पायावर उभं कर राहण्यासाठी म्हणून तो पुढं जावा, म्हणजे स्वतः या सगळ्या गोष्टीची माहिती व्हावी. तर मित्रांनो, चला कंप्लीट प्रोसेस काय आहे समजून घेऊया. तुम्ही बघा, आता तुमच्यासमोर वेबसाईट दिसती आणि ह्या वेबसाईट कोणती आहे तर Maha tenders dot G O V dot in, Maharashtra गव्हर्नमेंटची टेंडरची वेबसाईट आहे. ही ज्यावेळेस अशी ओपन कराल तुम्ही तर तुम्हाला तुमच्यासमोर हे दिसतील की आता सध्या लेटेस्ट टेंडर काय आहे. तुम्हाला बघा, ही सारखी लिस्ट चालू आहे आणि हे लेटेस्ट टेंडर तुम्हाला द म्हणजे मागच्या पंधरा मिनिटात हे नवीन नवीन टेंडर जे आहेत ते दर पंधरा मिनिटाला रिन्यू होतात, म्हणजे एवढी माहिती या टेंडरवर आहे. आता आपल्याला यावेळेस एम I D सीला अर्ज करत असताना इथं तुम्हाला ऑनलाईन बिडर एनरोलमेंट करावं लागणार आहे.
त्याच्यानंतर एनरोलमेंट करून मग लॉग इन करावं लागणार आहे आणि लॉग इन करून पुढची प्रोसेस स्टार्ट होणार आहे, तोपर्यंत होणार. म्हणून मला ज्यांनी फोन केला फॉर्म भरण्यासाठी मी त्यांना सांगितलं होतं की त्याला डी एस सी लागतो, तुम्ही लोकलवरनं फॉर्म भरायला हरकत नाही, फार फार तर आम्ही तुम्हाला प्रोजेक्ट रिपोर्ट देऊ किंवा मदत करू की कसा अर्ज भरला जातो किंवा काय काय आणि कुठं जाऊन चेक करायचं आहे. म्हणून मी तुमच्यासमोर आत्ता हे घेऊन आलो आहे. तर मित्रांनो तुम्ही बघा इथं टेंडरमध्ये आपण आज निघालेल्या एम I D सीच्या टेंडरचा सर्च करूया. इथं मी गो केलं सर्च करण्यासाठी, तर तुम्हाला बघा एम I D सीचे हे सगळे प्लॉट जे आहेत म्हणजे वीस तारखेला पब्लिश कधी झाले तुम्ही बघा वीस डिसेंबरला, क्लोज किती होणार आहे तर तीन जानेवारीला पाच वाजता, म्हणजे आजपासून हे फॉर्म भरणं चालू झालेले आहेत. त्याची इन्फॉर्मेशन इथं आलेली आहे, माहिती पूर्ण आलेली आहे. आणि आपण बघत असाल तर एम I D सीच्या ज्या जाहिराती होत्या, तीन जाहिराती होत्या, त्यामध्ये एक जी जाहिरात, दोन जाहिराती ज्या होत्या त्या वीस तारखेला पब्लिश होणार होत्या आणि दुसऱ्या जाहिराती जी नंतर आलेली जाहिरात जी होती ती तेवीस तारखेला पब्लिश होणार होती. म्हणजे अशाच प्रकारे तीन दिवसांनी म्हणजे तेवीस तारखेला ती जाहिरात इथं पब्लिश झालेली दिसेल तुम्हाला. सगळ्या गोष्टी बारकाईने समजून घ्यायच्या आहेत आपल्याला. आता ओपनिंग डेट म्हणजे क्लोजिंग डेट म्हणजे तीन जानेवारीला पाच वाजता हे बंद होणार आहे. आणि ओपनिंग डेट म्हणजे ओपन कधी होणार आहे, म्हणजे टेंडर आपण जे भरले ते कधी ओपन होणार आहे तर तेरा जानेवारीला हे ओपन होणार आहे अकरा वाजता. आता बघा नेमकं तुम्हाला इथं प्रत्येक गोष्ट दिसेल, म्हणजे M I D C commercial plot number कोणता आहे आणि ऑर्गनायझेशन कोणती आहे, कुठल्या डेस्कवरनं जाहिरात आली, M I D C commercial plot, हे सगळ्या प्रत्येक गोष्टीची जी जाहिरात आहे ती तुम्हाला इथं दिसेल. मी बघा कंप्लीट लिस्ट तुम्हाला दाखवतोय, म्हणजे इथून तुम्हाला चेक करायचं. आता इथं बघा तुम्हाला अमरावती रिजनची जाहिरात दिसती. तुम्ही ही सगळी जी आज टाकलेली जाहिरात आहे म्हणजे ही वीस ने आणखी पुढं तुम्ही जा जात असाल तुम्ही नेक्स्ट पेजवर तुम्हाला ओपन करून मी दाखवतो आणि तिथंसुद्धा बहुतेक ह्या जाहिराती दिसतील. याच्या पुढच्या ज्या तुम्ही बघा यात हे पुढच्या जाहिराती, म्हणजे प्रत्येकाला ॲप्लिकेशन हे वेगळं आहे. म्हणजे बघा तुम्ही इथं दिसेल ती कमर्शियल प्लॉट होता, आता इथं रेसिडेन्शियल प्लॉट आहे. अशा प्रकारे प्रत्येकाचा तुमचा वेगळा प्लॉटचं जे काही आहे हे तुम्हाला इथे इन्फॉर्मेशन बघता येऊ शकते आणि हे बघून तुम्हाला इथून त्याला अप्लाय करता येऊ शकतं आणि त्याला तुम्हाला डायरेक्टली इथनं अर्ज करता येतो. आता बघा हे शेवटचं इथं दिसतंय M I D C M S M E. बघा जाहिरात बाजूला ठेवा, जाहिरातीमधल्या जे काही तुम्ही पाहताय ते इथे शोधून तुम्हाला बघता येऊ शकतं, कारण खूप सारे पेजेस तुम्हाला इथे दिसतात त्याची जाहिरात आहे. आता हे समजा तुमचा सापडला, एक उदाहरण सांगतोय मी तुम्हाला, M I D C M S M E plot number C thirty five Shelgaon Bomblewadi जिल्हा सांगली. तर हे समजा मला ही जाहिरात बघायची आहे तर तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे.
इथे ज्यावेळेस क्लिक कराल, ही खूप महत्त्वाच्या गोष्टी समजून घ्या, तर तुम्हाला हे दिसेल ते म्हणजे ऑर्गनायझेशन कोणतं आहे आणि हे रिजनल ऑफिस कुठं सांगलीवरनं झालं. टेंडरचा नंबर दिसेल, टेंडर I D दिसेल तुम्हाला. त्याच्यानंतर तुम्ही बघा, महत्त्वाच्या महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगतो, वेळ जास्त जाऊ नये म्हणून. तर तुम्ही बघा, पेमेंट इन्स्ट्रुमेंट म्हणजे बँकर कोण आहे, एस बी आय. तुम्हाला जे काही प्रोसेस करत असताना जी काही फीस भरायची आहे ती एस बी आयला भरायची आहे. मित्रांनो तुम्ही बघा, covers information, number of covers म्हणजे दोन दोन पॅकेट सिस्टीम एकामध्ये एका तुम्ही ज्यावेळेस टेंडर हे भरताय त्यावेळेस तुम्हाला दोन पॅकेट सिस्टीमनी भरायची आहे. आता महत्त्वाचं आपल्याला हे बघायचं असतं म्हणजे टेंडरची फी किती आहे. तर तुम्ही बघा, इथं तुम्हाला लक्षात येईल की एकूण टेंडरची फी चार हजार चाळीस रुपये. ऑनलाईन ज्यावेळेस तुम्ही हे फॉर्म भरताल, भरताना तुम्हाला चार हजार चाळीस रुपये भरायचा आहे. ओके, टेंडर फी किती, तीन हजार पाचशे चाळीस, प्रोसेसिंग फी पाचशे, फी पेएबल टू आणि हे टेंडर जे काही डाटा असेल तो. आता ई एम डी फी किती आहे, ई एम डी अमाऊंट किती आहे, तर नऊ हजार तीनशे पन्नास आहे. यामध्ये आपण बघतोय. आता तुम्ही खाली गेला तर तुम्हाला दिस बरेच लोक विचारतात की रेट काय आहे तो. तर तुम्ही बघा, M I D C M S M E plot number C thirty five म्हणजे शेळगाव बोंबलेवाडी डिस्ट्रिक्ट सांगलीमधला हा प्लॉट नंबर आहे सी पस्तीस, समजून घ्या. आणि ह्या सी पस्तीससाठी आपण ॲप्लिकेशन करत असताना काय रेट आहे काय हे सगळ्या बघतो आपण. टेंडर व्हॅल्यू किती आहे तर एक लाख सत्याऐंशी हजार आहे. याची व्हॅल्यू तुम्ही बघत असाल तर. बीडची व्हॅलिडिटी किती आहे तर एकशे ऐंशी दिवस आहे. त्याच्यानंतर तुम्ही तुम्हाला ही इन्फॉर्मेशन घेतल्यानंतर तुम्ही जर खाली गेलात तर तुम्हाला पब्लिश डेट कधी झालेले हे दिसेल आणि इथून आपण हे टेंडर डॉक्युमेंट जे आहे ते डाउनलोड करू शकतो. इथं ज्यावेळेस तुम्ही क्लिक कराल डाउनलोड झिप फाईल, तर हे तुमच्याकडे डाउनलोड होईल आणि हे डाउनलोड झाल्यानंतर तुम्ही त्याचा अभ्यास करू शकता. हे तुम्हाला एक दाखवलं मी की कशा पद्धतीने आपण तो प्लॉटचे डिटेल बघू शकतो आणि डिटेल बघून डाउनलोड करून त्याची सगळी प्रोसेस करू शकतो. तर मित्रांनो, आता मी अशा प्रकारे डाउनलोड जे केलेलं आहे त्या बाबतीमध्ये ते तुम्हाला दाखवतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल, पूर्णपणे प्रोसेस लक्षात येईल ती कशा पद्धतीने प्रोसेस होती. आता तुम्ही बघा, तुमच्या समोर हे दिसतंय की ही जाहिरात आहे आणि मी हे डाउनलोड केलेलं आहे कंप्लीट. तुम्ही समजून घ्या, तुम्हाला असं डाउनलोड केल्यानंतर हे दिसेल की ही जाहिरात आहे. तुम्ही बघत असाल तर ह्या जाहिरातीमध्ये तुम्हाला दिसतं की हे जे जागा आहे ते कशाचे आहे, जसे आहे तसे व जेथे आहे तिथे, म्हणजे ॲज it is, त्यात कुठलीही डेव्हलपमेंट झालेली असेल नसेल, जशी आहे तशी ती वाटप करायची आहे.
आणि हे तुम्ही बघत असाल तर M M S M E म्हणजे भूखंड, म्हणजे उद्योगासाठीचा भूखंड आहे. आणि अशा भू हे जे भूखंडाची जाहिरात आली होती त्या जाहिराती, ह्या दोन जाहिराती जे आहेत ते तुम्ही बघू शकता, याचे डिटेल इथं तुम्हाला मिळतील. आता मुळामध्ये काय लागणार आहे तुम्ही बघा, तर ही तुम्हाला लक्षात येईल. कॉस्ट ऑफ फॉर्म म्हणजे कॉस्ट ऑफ टेंडर किती आहे, अकराशे ऐंशी रुपये. या टेंडरचा जो मी डाउनलोड केलेला आहे तुम्हाला दिसतो, त्याच्यावर अठरा टक्के G S T, processing fee plus अठरा टक्के जे काही असेल, त्याच्यानंतर तुमचा ई एम डी अमाऊंट, ह्या एवढ्या गोष्टी तुम्हाला याच्यामध्ये भरायच्या आहेत. स्टार्ट कधी झाली, पब्लिश कधी झाली, खरं पाहता सोळा बाराला त्यांनी पेपरला जाहिरात दिली होती. हे टेंडर इथं येऊन स्टार्ट कधी झाले तर वीस बाराला आणि लास्ट डेट काय आहे तर तीन बाराला आपल्याला ते भरायचं आहे. आता हे बघा, हे लक्षात येईल, सगळ्या गोष्टी मी वाचत बसणार नाही, पण तुम्हाला हे फक्त समजून घ्यायचं आहे. ते म्हणजे डिजिटल सिग्नेचर सर्टिफिकेट जे आहे ते अर्ज करताना लागणार आहे ज्यावेळेस तुम्ही लॉग इन करून सबमिट करताल. त्याच्यानंतर दोन एनव्हलप सिस्टीम जे आहे म्हणजे टेक्निकल आणि फायनान्शियल. म्हणजे टेक्निकल याचा अर्थ असा की जी काही माहिती, डॉक्युमेंट, जी काही माहिती मागितलेली आहे, त्यांनी काय काय मागितलेलं आहे, हे सगळी गोष्टी तुम्हाला भरल्यानंतर त्याची कॉपीसुद्धा लागणार आहे. आणि दुसरी गोष्ट जी आहे ती फायनान्शियल. फायनान्शियल याचा अर्थ तुम्ही रेट पाहिलात, मी जे दाखवलं होतं तो रेट, पण तुम्ही जे कोट करणार आहात रेट त्याच्यापेक्षा तेवढं किंवा त्याच्यापेक्षा जास्त काय असेल तो फायनान्शियल डॉक्युमेंट याच्यामध्ये तुम्हाला सबमिट करायचा असतो. त्याच्यानंतर पेमेंट ऑफ ॲप्लिकेशन फीस तुम्ही बघत असाल तर ऑनलाईन ॲप्लिकेशन फीस किती आहे अकराशे ऐंशी आणि महाटेंडर सपोर्ट फी पाचशे नव्वद, प्रोसेसिंग फी जी प्लॉटचा जो एरिया आहे त्या एरियाच्या आधारे प्रोसेसिंग फी प्लस अठरा टक्के जी एस टी त्यामध्ये लागते आणि E M D as per plot area म्हणजे जे काही प्लॉट एरिया असेल तो प्लॉट एरियाप्रमाणे. आता ते किती आहे तर तुम्ही बघा, प्लॉट जर का दहा हजार स्क्वेअर मीटरच्या खाली असेल किंवा दहा हजार स्क्वेअर मीटर असेल तर प्रोसेसिंग फी दोन हजार तीनशे साठ, जी एस टी अठरा टक्के धरून आहे त्यामध्ये. दहा हजार एक ते वीस हजार स्क्वेअर मीटर म्हणतोय मी, दहा हजार स्क्वेअर मीटर याचा अर्थ असा झाला की जवळजवळ ही जागा पाव एकर होती. तसंच हे दहा हजार ते वीस हजार स्क्वेअर मीटरची प्रोसेसिंग फी चार हजार सातशे वीस आहे. प्लॉट एरिया जो आहे त्याची पाच हजार नऊशे, वीस हजार ते चाळीस हजार आणि चाळीस हजारच्या पुढची जी प्रोसेसिंग फी आहे अकरा हजार आठशे रुपये आहे. आणि याच्याबरोबरच ॲप्लिकेशन फी आणि टेंडर सपोर्ट फी म्हणजे ही सगळी फीस भरून आपल्याला ती फीस ॲप्लिकेशन करताना भरणं आवश्यक आहे. आता महत्त्वाचं काय आहे याच्यामध्ये तुम्हाला बघत असाल तर बघा, applicable E M D five percent E M D बरोबर offset rate of square meter हे जे काय असेल त्याच्याप्रमाणे पाच टक्के कॅल्क्युलेट करून ई एम डी लावला जातो. आता यामध्ये पेमेंट मोड काय आहे तर net banking. The total amount must be paid online via net banking only. फक्त नेट बँकिंगनी पेमेंट करणं शक्य आहे किंवा करू शकतो. आता बघा महत्त्वाचा हा एक महत्त्वाचा मुद्दा, the form fee, process fee and application support fee are non refundable. म्हणजे फॉर्मची जी फॉर्मची जी फीस आहे, प्रोसेसिंगची जी फीस आहे आणि ॲप्लिकेशन सपोर्ट फी जी मी वर सांगितली पाचशे नव्वद, अकराशे ऐंशी आणि प्लस जी काही फीस असते ही फीस तुम्हाला परत मिळणार नाही. Only E M D is refundable except the higher bidder H one. म्हणजे ज्याला हा प्लॉट लागतो त्याला सोडून बाकीच्या लोकांना जी भरलेली ई एम डी आहे तीच परत मिळेल. प्रोसेसिंग फी, फॉर्मची फीस ह्या सगळ्या गोष्टी मिळणार नाहीत, परत मिळणार नाहीत. हे अर्ज करताना आपण हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता एम एस एम ईमध्ये बाकी सगळे कोऑपरेटिव्ह सोसायटी, इंडिव्हिज्युअल ह्या सगळे अर्ज करू शकतात, त्याचे फॉर्मॅट सगळे आहेत आणि त्याप्रमाणे करता येतं. ही सगळी त्यांची हे आहे. महत्त्वाचं आता आपल्याला हे बघायचं आहे की documents to be submitted as a part of technical envelope A, म्हणजे काय डॉक्युमेंट सबमिट करायचे आहेत आपल्याला. तर तुम्ही बघत असाल तर prescribed application form duly filled, signed and scanned as shown in annexure one. Annexure वनमध्ये असा फॉर्म दाखवलेला आहे, तो फॉर्म मी तुम्हाला दाखवेन, तो भरून आपल्याला ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये सबमिट करायचा आहे. त्याचा एक्सेल शीटसुद्धा फॉर्ममध्येच उपलब्ध होती. त्याच्यानंतर डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट, ज्याला आपण डी पी आर म्हणतो, हा महत्त्वाचा भाग आहे. आणि प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये काय काय असलं पाहिजे हा फॉर्मॅट आहे थोडक्यामध्ये. इंट्रोडक्शन, प्रोमोटर प्रोफाईल, कॉन्स्टिट्यूशन ह्या सगळ्या गोष्टी प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये असल्या पाहिजे. आणि जनरली या सगळ्या गोष्टी प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये असतातच, जे काही आपली रिक्वायरमेंट आहे त्याप्रमाणे ह्या सगळ्या गोष्टी जवळजवळ असतात. आता यामध्ये आणखी महत्त्वाचा मुद्दा आहे की प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये मीन्स ऑफ फायनान्स, म्हणजे आपण जे काही पैसे दाखवणार आहोत की हे पैसे मी कुठून आणणार आहेत, तर याचा डिटेल लागेल आणि त्यामध्ये तुमचं नेटवर्थ सर्टिफिकेट जे चार्टर्ड अकाउंटंटनी सर्टिफाय केलेलं आहे असं सर्टिफिकेट यामध्ये लागणार आहे. मित्रांनो, त्याच्यानंतर पोल्युशनच्या काही कंट्रोल मेजर्स असतील त्याचं इन्फॉर्मेशन याच्यात प्रोसेस फ्लोचार्ट लागणार आहे प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये, ब्लॉक प्लॅन लागणार आहे की तुम्ही जी जागा मागणी करताय तर त्या जागा मागणीमध्ये शेड कसा असेल, कुठं असेल, ह्या सगळ्या गोष्टीचा एक जनरल ब्लॉक प्लॅन म्हणतो आपण, तो द्यावा लागणार आहे. त्याचबरोबर उद्यम रजिस्ट्रेशन जे आहेत म्हणजे रिक्वायर्ड डॉक्युमेंट, जे काही आपण एम एस एम ईचा विचार करतो तर उद्यम डॉक्युमेंट जे आहे तो तुम्हाला इथं ॲप्लिकेशनमध्ये लागणार आहे. आता फायनान्शियल एनव्हलप दुसरा जो आहे त्यामध्ये काय, तर तुम्ही जो रेट कोट करताल पर स्क्वेअर मीटरचा, तुम्हाला तुम्ही जो रेट म्हणणार आहात तो रेट तुम्हाला इथं फायनान्शियल बिडमध्ये सेकंड पॉकेटमध्ये टाकण्याची आवश्यकता आहे. आता बाकीचे इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन जे आहेत ते तुम्हाला इथं दिसतील. हे तुम्ही डाउनलोड केलं की ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहता येतील. आता ॲनेक्चर वन, आता ॲनेक्चर वनमध्ये तुम्ही बघाल तर ही माहिती भरणं आवश्यक आहे. Tender I D, name of applicant, company, address, system, हे सगळा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. आणि त्याचे सपोर्टिंग डॉक्युमेंट जसे की आता पॅन कार्ड आहे, आधार कार्ड आहे, तुमचं उद्यम रजिस्ट्रेशन आहे, या सगळ्या गोष्टी जे काही आहेत ते तुम्हाला इथं सबमिट करणं आवश्यक आहे. ज्यावेळेस आपण तो फॉर्म ओपन करू आणि भरायला सुरुवात करू या सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात येतील. इथं बघा तुम्ही प्रोजेक्ट डिटेलचं इन्फॉर्मेशन भरायची आहे, ज्याच्यामध्ये प्रोजेक्टचं नाव, रॉ मटेरियल काय आहे, प्रपोज्ड प्रॉडक्ट नंबर वन म्हणजे काय तुम्ही करणार आहात, बिल्डिंगमधली इन्व्हेस्टमेंट किती आहे, प्लिंथ एरिया काय आहे, किती लागणार आहे, बिल्टअप एरिया किती आहे, लँड ओपन स्टोरेजसाठी किती लागणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्या फॉर्ममध्ये कम्प्लिटली भरायच्या आहेत आणि भरून हे फॉर्म सबमिट करायचा आहे. After filling the online form in Excel, बघा after filling the form online in Excel, print the filled form on company letterhead, affix your signature along with the company stamp seal. Additionally, ensure that the document is saved in form. Upload the P D F file as Excel file along with tender document. म्हणजे ऑनलाईन हे सगळं भरल्यानंतर सुद्धा याचा प्रिंटआउट काढायचा, त्याच्यावर एक सही करायची, त्याचा पी डी एफ तयार करायचा आणि मग तो अपलोड करायचा. अशा पद्धतीने आपल्याला हे जायचं आहे. म्हणजे अशी प्रोसेस आहे. मी एक जो फॉर्म आहे तो फॉर्मॅट कसा आहे तुम्हाला ओपन करून दाखवलं. आता तुम्ही ज्यावेळेस तुमच्या तुम्हाला कोणतं ॲप्लिकेशन करायचं आहे, म्हणजे कुठल्या जिल्ह्यातनं करायचं आहे, तो तुम्ही फॉर्म ज्यावेळेस डाउनलोड कराल त्यावेळेस तुम्हाला या सगळ्या गोष्टी दिसतील. मित्रांनो, याचबरोबर याच्यामध्ये अनेक्चर दोनमध्ये जी I S लोकेशनसाठी प्लॉटचा जो काही प्लॉट आहे, म्हणजे तुम आपण ज्या प्लॉटसाठी अर्ज करतो तो प्लॉट आपण फिजिकली तिथं जाऊन बघून अर्ज करायला हरकत नाही की तो प्लॉट कसा आहे, आपल्याला काय करावं लागणार आहे. कारण ॲज is where is basis याचा अर्थ असा आहे की जसा आहे तसा, म्हणजे तिथं काय सोयी आहेत, प्लॉट खड्ड्यात तर नाही ना, किंवा लेवल्ड आहे किंवा नाही, त्याला किती खर्च लागणार, हे सगळं बघून तुम्ही चेक करून तिथं मग तुम्हाला टेंडरचं ॲप्लिकेशन भरायला हरकत नाही. आता यासाठी म्हणून तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबरची यादीसुद्धा इथं प्रोव्हाइड केलेली आहे आणि या यादीमध्ये तुम्ही बघा जे काही आत्ता जाहिराती दिलेल्या आहेत त्याप्रमाणे या यादीमध्ये तुम्हाला पूर्णपणे नावासहित, अधिकाऱ्यांच्या नावासहित लँडलाईन नंबर आणि त्यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे, ज्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून डायरेक्टली जाऊ शकता. ही यादी ऑलरेडी मी माझ्या व्हॉट्सअप चॅनलवर टाकलेलीच आहे.
हे तुम्हाला लक्षात आलं की ही सगळी कंप्लीट प्रोसेस आणि अशा प्रकारे तुमचं डाउनलोड डॉक्युमेंट झालं की खूप लोकांचा हा म्हणणं होतं की आम्हाला फॉर्मच दिसत नाही, आम्हाला फॉर्म कुठं आला कळतच नाही आहे. तर यासाठी म्हणून मी तुम्हाला हा फॉर्म कम्प्लिटली ओपन करून दाखवला. आता याच ज्यावेळेस तुम्ही आता मी सध्या एक डाउनलोड केलेलं आहे आणि ते जे डाउनलोड केलेलं डॉक्युमेंट आहे त्या डाउनलोडमध्ये तुम्हाला हे दिसतं की नेमकं आपण मॅपसुद्धा दिसतो थोडक्यामध्ये प्लॉटचा, जो आता मी तुम्हाला ओपन करून दाखवते. तुम्ही बघाल तर तुमच्या हे लक्षात येईल ज्यावेळेस तुम्ही तो फॉर्म डाउनलोड करता. हे मी जो डाउनलोड केलेला फॉर्म जो होता तो माजलगाव इंडस्ट्रियल एरियाचा होता. इथं तुम्हाला मॅप दिसेल, प्लॉटचा साईज दिसेल, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं दिसतील. तर इतक्या चांगल्या पद्धतीने आता हे आपल्यासमोर आलेलं आहे. आपण डायरेक्टल्या प्र म्हणजे खूप एम I D सीच्या वेबसाईटवर जाऊन जो शोधत होतो त्याच्याऐवजी तुम्ही इथं डायरेक्ट ह्या सगळ्या गोष्टी बघू शकता. प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये आम्हीही मदत करतो. ऑनलाईन ॲप्लिकेशनचा फॉर्म भरताना पाहिजे असेल प्रोजेक्ट रिपोर्ट बनवला तर तेही मदत करतो. पण तुम्ही फॉर्म मात्र तुम्ही भरू शकता आणि इथनं तुम्हाला सगळ्या ह्या गोष्टी डायरेक्टली चेक करता येऊ शकतात. आपल्या गावात बसून कुठं बसलं तिथून तुम्हाला हे बघता येऊ शकतं. एकच आहे, हे कुठल्या साईटवर आहे तर महा tenders dot G O V dot इनवर. आणि इथं मी जसं सुरुवातीला दाखवलं होतं त्याचप्रमाणे तुम्ही टेंडर शोधून तुम्हाला पुढं जाता येऊ शकतं. म्हणजे सगळी प्रोसेस काय आहे ती परत करत बसायची तुम्हाला गरज पडणार नाही. तर मित्रांनो, मला वाटतं खूप साऱ्या गोष्टी यातनं मी क्लिअर केलेल्या आहेत. तरी आपल्या काही शंका असतील तर नक्की कॉमेंट करा. आणि रविवारी म्हणजे दर रविवारी तसंच येत्या रविवारी साडेनऊ वाजता मी माझ्या eKapte यूट्यूब चॅनलवर ऑनलाईन येतो माहिती देण्यासाठी. त्यावेळेस तुम्ही तुमचे प्रश्न असतील तर नक्की येऊ शकता आणि त्यातल्या तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी नक्की देईन. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक करून शेअर.